नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. ते आपल्याकडे वारकरी संप्रदायातलं प्रसिद्ध असं ती ओळ आहे ना, ज्ञानदेवे रचला पाया तुका झालासे कळस. तशाला तशी ती ओळ आताच्या ह्या धुरंधर चित्रपटासाठी वापरावी लागते, म्हणून आम्ही ते शीर्षक केलेलं आहे, कश्मीर फाईल्स रचला रचलासे पाया धुरंधर झालासे कळस. कळस मी यासाठी म्हणतो आहे की त्या चित्रपटाचा प्रत्यक्ष दर्जाच्या बाबतीतली चर्चा आपण वेगळी करूयात, किंवा त्याच्यातले जे अभ्यासक आहेत खरं ज्यांना काही ते कॅमेऱ्याचे अँगल किंवा अभिनयाच्या संदर्भात किंवा त्याच्यासाठी जो लाईट प्रकाश व्यवस्था वापरली असते किंवा कॉस्ट्युम्स किंवा त्या शेड अशा वापरलेल्या असतात, खूप आहेत. म्हणजे त्याच्यातले इतके गहन पैलू आहेत सगळे चित्रपटाच्या ह्याच्यातले. आणि जी मूव्हीची जी भाषा म्हणतात त्याला, मूव्ही, म्युझिक अँड मॅथ, he universal language आहे. तसं ही भाषा सार्वत्रिक आहे, जगात सगळीकडे चालते, सगळीकडे दिसते, त्याच्यामुळे त्याची चर्चा वेगळ्या पातळीवरती आपण करूया. हे जे दुखणं आहे ना धुरंधर या चित्रपटातलं, त्या चित्रपटाने सात दिवसामध्ये दोनशे करोड कमवले, हे दुखणं. ह्या सगळ्या लिब्रांडूंना, डाव्यांना, हे ल्युटन्स लॉबी, खान मार्केट गँग, ह्या सगळ्यांचं जे रडगाणं सुरू झालेलं आहे की कशा पद्धतीने अल्पसंख्याकांना टार्गेट केलं जात आहे, किती घाणेरडी भाषा वापरली जाते, पुरुषांच्या जननेंद्रिय जननेंद्रियांच्या बाबतीमध्ये काय आणि कसे उच्चार केले जातात, अशा ट्विट आहेत त्या तथाकथित सगळ्या <laughs> लिब्रांडू पत्रकारांचे आणि ह्या विचारवंतांची मी नावं घेत नाही. सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर म्हणून ज्यांचं कौतुक आत्ता आत्तापर्यंत चालू होतं, हे सगळे परदेशामध्ये बसून भारताला शहाणपण शिकवणारे हे सगळे जे लिब्रांडू आहेत, आपलेच मूळचे भारतीय असलेले, ह्या सगळ्यांनी ह्या चित्रपटाच्या बाबतीमध्ये इतकं म्हणजे ऊर बडवी बडवी सुरू केलेली. खरं तर झालं असं होतं की चित्रपट रिलीज झाल्याच्या नंतर मागच्या शुक्रवार शनिवारी काहीतरी शुक्रवारी रिलीज झाला चित्रपट, नॉर्मल बऱ्यापैकी त्याला रिस्पॉन्स होता, पण फार काही नव्हतं. ह्यांना सगळ्यांना काय वाटलं की ह्यांनी त्याच्या विरोधामध्ये लिहिल्याच्या नंतर सगळ्यांना करंट लागला की अरे हे सगळे लिब्रांडू जेव्हा त्याच्या विरोधामध्ये ट्विट करायला लागले त्याचा अर्थ असा की पिक्चर पाहायलाच पाहिजे. जेव्हा हे सगळे बदमाश म्हणतात पिक्चर पाहू नका, मुसलमानांच्या विरोधातला आहे, अल्पसंख्याकांना टार्गेट करतो आहे, हा भाजप मोदीचा संघाचा अजेंडा आहे आणि हे छुप हिंदुत्व पुढं काढ करायची गोष्ट आहे, सगळं बरोबर. जो मेसेज त्यांना प्रत्यक्ष जाहिरात करून करता आला नव्हता, एरवी तो पिक्चर इतका चालला असता की नाही मला शंका आहे, कारण की प्रत्यक्ष मोदीवरती काढलेला पिक्चर चाललेला नाहीये नमुनावाच.
पण ह्या ह्यांच्या ज्या विरोधी प्रचार यांनी सोशल मीडियामध्ये केला त्यांना शंभर टक्के काम केलं. पिक्चर धोधो चालायला लागला. पहिले दोन तीन दिवस झाल्याच्या नंतर मला वाटतं जेव्हा यांचे ट्विट आल्यानं लोकांनी गर्दी करायला सुरुवात केली. आता तर परिस्थिती अशी की कुठल्याही वेळेला आणि कुठल्याही टॉकीजमध्ये तो लागलेला आणि कधी जाऊन पाहायला तयार आहेत लोक. असं नाही की ठराविक वेळेस गर्दी होती आहे. ह्याच्या आधी सुद्धा आम्ही ताज स्टोरीवरती ते खरं तर तेवढा चाललेला पण नव्हता, पण त्यानं त्याची किंमत वसूल केली. लो बजेट पिक्चर असताना सुद्धा त्याच्यावरती अतिशय चांगला असा प्रतिसाद त्याचा मिळाला आणि त्याचे पैसे वसूल झाले. कश्मीर फाईल्स रचला पाया असं मी का म्हणतोय की कश्मीर फाईल परत एकदा सांगतो, पिक्चरच्या दर्जाच्या बाबतीमध्ये, कंटेंटच्या बाबतीमध्ये, संहितेच्या बाबतीत मी बोलत नाही, ती तर चांगली होतीच, ती गोष्ट वेगळी. पण ह्या चित्रपटाने जेव्हा प्रत्यक्ष पडद्यावरती हे सगळं अमानुष असं क्रौर्याचं सगळं जे दर्शन घडलं आणि हिंदू हित सनातन ह्यांच्या ज्या अस्मितेला वारंवार हल्ला केला गेलेला होता, ती जी ठसठसची गाठ होती, ते जे बेंड फुटलं ते आणि ते घळघळा अश्रू व्हायला लागले आपण असं म्हणतो, त्याचं एक परिणाम म्हणजे ह्या चित्रपटांमधला प्रत्यक्ष लोकांनी जाऊन गर्दी केली आणि बॉक्स ऑफिसवर यांनी कलेक्शन करून दाखवलं. हिंदी चित्रपटाचं सगळ्यात मोठ्या अडचण काय असते माहिती आहे का? करताना किती तुम्ही मोठा चित्रपट करा, कलात्मक करा, काही करा, जोपर्यंत तो पैसे वसूल करत नाही तोपर्यंत त्याचा ट्रेंड तयार होत नाही. म्हणून तशा पद्धतीचे चित्रपट पुढे निघत नाहीत. म्हणून कश्मीर फाईल्सला त्याचा दर्जा हिंदूंच्या बाजूनं तो पहिल्यांदा बोलतो आहे स्पष्टपणे, हे जसं महत्त्वाचं आहे, त्या जोडीला त्या चित्रपटाने प्रत्यक्ष बॉक्स ऑफिसवर धंदा करून दाखवला. आणि म्हणून मग नंतर जी मालिका सुरू झाली, मग ते केरळा फाईल असो, ताज स्टोरी असो, छावा असो, सावरकर असो, कितीतरी तुम्ही नावं घ्या. मग त्याच्यानंतर देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए अशातला प्रकार सुरू झाला. या सगळ्या डाव्या लेब्रांडूंचं आता दुखणं हे आहे की हा ट्रेंड जर हॉलिवूड बॉलिवूडमध्ये अशा पद्धतीनं सेट होत असेल, हक नावाचा चित्रपट आला होता ट्रिपल तलाकवरती, त्या ह्याच्यावरती शहाबानो केसवरती, आता काशीवरती तुम्ही लिहून घ्या माझ्याकडे, अयोध्येच्या प्रश्नावरती पण आता तीनशे सत्तरवरती आधी आलेला होता, या सगळ्यावरती किंवा बंगाल फाईल्स तो भले नाही चाललेला असेल, सरकार, रजाकार, असे सगळे चित्रपट हे कमी जास्त त्याच्यामध्ये त्यांना अपयश येणे आणि काही सगळं बाजूला ठेवा, त्याचा आता हा ट्रेंड होताना दिसतो आहे. आणि हे सगळ्यात मोठं दुखणं आहे. आम्ही कालच व्हिडिओ केला होता आणि ह्याच वेळेस सावरकरांचा पुतळा अंदमानमध्ये बसवला गेला, ह्याच वेळेस बिहारचा निकाल लागलेला आहे, याच वेळेस एस I आरची प्रक्रिया सुरू झालेली आहे, याच वेळेस संसदेमध्ये वोट चोरीवरती उभा केलेला, उपस्थित केलेला मुद्दा पूर्णपणे राहुल गांधींच्या विरोधात उलटलेला आहे. कारण की या सगळ्या एस I आरच्या प्रक्रियेमधून घुसखोरी, रोहिंगे, मुसलमान किंवा बांगलादेशची घुसखोर ह्यांना सगळ्यांना बाहेर काढण्याची जी सगळी प्रक्रिया चालू झालेली, तुम्ही हे सगळे बिंदू जोडा.
हे सगळे बिंदू जोडल्याच्या नंतर तुम्हाला एक प्रखर राष्ट्रवादी असं चित्र उभं राहतं आणि त्याला सर्वसामान्य लोकांनी अतिशय उत्स्फूर्तपणे असं पाठिंबा दिलेला आहे. मग ते प्रत्यक्ष निकालातून असो, लोकशाहीच्या मार्गाने लोकांनी मतदान करून ह्या तथाकथित लिब्रांडू विरोधकांना पूर्णपणे झोपवलेले त्यांच्या विरोधात मतदान करून, सामाजिक पातळीवरती राम मंदिराचं निर्माण असो, तिथं रामललाच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा असो आणि आत्ता मोदींच्या हातानं जो धर्मध्वज उभारला गेला, पूर्ण काम त्याचं झाल्याच्या नंतर म्हणजे ती परिपूर्ण झालं. ते सामाजिक पातळीवरती राम मंदिर हे प्रतीक आहे आणि सांस्कृतिक पातळीवरती काश्मीर फाईल पासून आता धुरंधर हे त्याचं प्रत्यक्ष प्रतीक आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला आता असं दिसेल की जी हिंदू अस्मिता, ज्या सनातनला तुम्ही शिव्या घातलेल्या होत्या, आजही घाणेरडं नको नको ते बोललेलं होतं. अगदी आत्ताची घटना आहे, तमिळनाडूमध्ये त्या कार्तिक स्वामीच्या टेकडीवरती दिवा लावण्यासाठी ज्या पद्धतीनं विरोध केला गेला, अगदी मुसलमानांना सुद्धा विरोध नव्हता, पण तिथल्या डी एम के सरकारला जसा विरोध होता, म्हणजे ते मार्क्सपेक्षाही मार्क्सवादी जास्त कट्टर असतात, तसं झालंय. चहापेक्षा किटली गरम. प्रत्यक्ष त्या बादशाह दर्गा जो आहे तो सिकंदर बादशाह दर्गा, त्यांनी काही विरोध केला नाही, तिथल्या सुफी कुठल्या त्या परंपरेने भक्तांनी काही विरोध केला नाही, पण डी एम के सरकारच्या पोलिसांनी कोर्टाचा आदेश असताना सुद्धा सर्वसामान्य भक्तांना कार्तिक स्वामीचा तो दिवा लावण्याला बंदी घातली, तिथं जाऊ दिलं नाही. हे सगळं जे आहे ना, म्हणून म्हटलं की तुम्ही हे सगळे बिंदू जोडून घ्या. एस I R मधून ज्या पद्धतीने नाव कटत होते आणि जे मुसलमान आहेत, घुसखोर आहेत, त्यांना पुन्हा पार्श्वभूमीला पाय लावून पळावं लागत होतं आणि त्याच्यावरती यांनी आरडाओरडा केला. त्या टी एम सीचे एक प्रवक्ते असं म्हणले की अशा पद्धतीने ह्यांनी ठरवून ठरवून तिथले हिंदू इथं आल्यानंतर त्यांना सी एच्या खाली नागरिकत्व देत आहेत. अरे द्यायचंच आहे ना, त्याच्यामध्ये तक्रार करण्यासारखं काय, कायदाच केलेला आहे ना. बांगलादेश, पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये जे हिंदू अल्पसंख्याक आहेत त्यांना जे त्रास तिथं झालेला आहे आणि त्यातले ज्या कोणाला भारतामध्ये यायचं आहे त्याचं स्वागत करून त्याला नागरिकत्व देण्याचा अधिकृत कायदा आहे. ही तुम्ही तक्रार काय करता? अधिकृतरित्या सांगितलेलं आहे ना, प्रश्नच नाही. भारताला लागून असलेला जो प्रदेश फाळणीपूर्वी आपलाच एक हिस्सा होता, आपलेच भाऊबंद तिकडे होते, त्याच्यापैकी जे कोणी इथं येतील त्यांना आम्ही इथं स्वागत करणारच, गुढ्या तोरणं उभारणारच, त्यांच्यासाठी रांगोळ्या काढणारच. त्यांच्यासाठी रांगोळ्या आहेत आणि तुमच्या पाठीवरती गोळ्या आहेत, लक्षात घ्या. हे जे आता हे बोंब करायला लागले, तक्रार करायला लागलेत की तुम्ही विरोधात कसं काय मुसलमानांच्या, हो आहे, जे पाकिस्तानमध्ये गेलेत, बांगलादेशमध्ये गेलेत, त्यांच्या आम्ही विरोधात अधिकृतरित्या आहेत, काही त्याच्यामध्ये काही शंका असायचं काही कारण नाही. कशासाठी त्यांचे कौतुक करायचे? त्यांनी फाळणी मागितलेली होती ना, तुम्ही अधिकृतरित्या धर्मावरती आधारित फाळणी मागून घेतली, तुम्ही तिकडे गेलात, आता तुम्हाला कशासाठी इकडे यायचं आहे?
हिंदू असो, शीख असो, पारसी असो, बौद्ध असो, तिथले या सगळे जे अल्पसंख्याक आहेत त्यांचं आम्ही स्वागत करू, पण तिथले जे मुसलमान आहेत त्यांना भारतात यायचं कशासाठी याचं उत्तर द्या ना. आणि तुम्हीच बोंब मारत होते की भारतामध्ये मुसलमानांना कशी वागणूक दिली जाते, मग ते बाहेरचे मुसलमान का यायला लागले तिथे, कशासाठी त्यांना इथे यायचं आहे? आज या धुरंधर चित्रपटाने हा जो सगळा बॉलिवूडमध्ये जे काही सगळे ह्यांनी नॅरेटिव्ह पसरवलेलं इतके वर्ष, आणि ते चालायचं बॉक्स ऑफिसवरती, ते पैसे कमवायचे, त्याच्यामुळे बाकीचे पण त्याला सरेंडर व्हायचे, शरण जायचे आणि कोणी काही बोलायचं नाही. काश्मीर फाईल्सच्या नंतर पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणामध्ये हे जे सग नॅरेटिव्ह तुम्ही पसरलेलं होतं, खोटा अजेंडा जो पुढे रेटलेला होता, त्याला एक सेटबॅक मिळताना दिसतो आहे. आणि त्याला सेटबॅक नुसता त्याला नसून प्रत्यक्षामध्ये जो राईट विंग अजेंडा आहे, जी वस्तुस्थिती आहे, जे देशप्रेमी लोक ज्या पद्धतीनं मांडतायत, हिंदू अस्मिता, हिंदू संस्कृती, सनातन संस्कृती ह्याच्यामधल्या ज्या गोष्टी तुम्ही दाबून ठेवलेल्या होत्या त्याच्यातले मुद्दे न मुद्दे जेव्हा समोर येत आहेत, एक न एक त्याच्यातला कण न कण लख्खपणे समोर येतोय सत्याचा, त्याच्यामुळे अडचण होऊन बसलेली आहे. या सगळ्यांचं जे दुखणं आहे त्याच्यामुळे आहे. बघूयात पुढं काय होतं ते. पण एक मात्र निश्चित झालेलं आहे, धुरंधर या चित्रपटाने म्हणजे काश्मीर फाईलनी रस्ता दाखवलेला होता आणि धुरंधरनी तो रस्ता आता मोठा करून दाखवलेला आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.